तर welcome guys, माझ्या शॉर्ट ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता इथं आलेला गॅरेजवर विनयच्या. तो बोलते मला दाखवू नको. त्याला कसा पेटवते बघा, शेगोटी पेटवते होतं. थंडी खाते, पाणीच पडते तसला बेकार थंडी खायच नाही. तर पाहू शकता, तर आताचे गॅरेज, तर तुम्हाला खालती नंबर लिहून देतो, तुम्ही इथं येऊ शकता. गाड्या बिड्या काही प्रॉब्लेम झाल्यावर. बाटली पेटवले तर बघा काय करते, नालायक झाला. तर तुम्ही पाहू शकता, आता आग पेटवतो इथं. आणि तिकडची लाल परी आलेली आहे, पण ती व्हाईट आहे. ही आपली डुगडुग. तर पाहू शकता, थंडी खाते जाम हो. तू इजव सगळी आहेत ती.
गाडीच्या अंगा उडते.
तर तुम्ही पाहू शकता आग कसली पेटली, याने दिली मध्ये शिवून. तर तुम्ही पाहू शकता कसली आग पेटलेली आहे. आणि तिकडं एकदम थंड वातावरण वातावरण. हा.